नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सगळ्यात आधी बघा इथं मी शाबू आणि वरी दोन्ही पण आता इथं भिजत ठेवणार आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर हे भिजल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊन मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. छान असं बारीक होईपर्यंत बारीक करायचं आहे. त्याच्यानंतर त्यात मी ऑलरेडी उकडून घेतला होता बटाटा, तर उकडलेला बटाटा, मिरची आणि थोडी कोथिंबीर हे सगळं त्यात ॲड करून परत एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर असं बॅटर दिसेल, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय की किती छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आपण सगळं एकत्र ह्या बॅटरमध्ये घातल्यामुळे ह्याच्यासोबत खायला वेगळं असं करायची काहीच गरज नाही आहे. हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. नंतर गॅसवर तवा ठेवून त्यानंतर आपण तव्यावर थोडंसं तेल घालू. तुमचा नॉनस्टिक तवा असेल तर तुम्ही तेल नाही लावलं तरी चालेल. याच्यात आपण थोडंसं पाणी घालून थोडं मीठ घालून परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तेवढं पाणी घालून डोशाचं पण पीठ जसं होतं तर तेवढी कन्सिस्टन्सी होईल असं पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण हे डोशाचं बॅटर तव्यामध्ये छान असं स्प्रेड करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की किती छान असा त्याला कलर पण आलेला आहे आणि एकदम असा जाळीदार कुरकुरीत असा डोसा आपला तयार आहे. हा उपवासाचा डोसा नक्की ट्राय करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.